काँग्रेस पक्षाच्या केंद्रीय निवडणूक समितीची आज बैठक होणार आहे. संध्याकाळी 6 वाजता ही बैठक होईल. पक्षाच्या छाननी समितीच्या बैठकीत शिक्कामोर्तब झालेल्या उमेदवारांची घोषणा करण्यात येणार आहे. या बैठकीला मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी, राहुल गांधी यांची उपस्थिती असेल. तेव्हा काँग्रेसच्या केंद्रीय निवडणूक समितीची आज बैठक संपन्न होणार आहे आणि संध्याकाळी 6 वाजता काँग्रेसच्या निवडणूक समितीच्या बैठकीमध्ये कुठल्या कुठल्या मुद्द्यांवर चर्चा केली जाते, कुठल्या कुठल्या उमेदवारांच्या बद्दल चर्चा केली जाते, कुठल्या उमेदवारांची घोषणा केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण की आता या सगळ्या आजच्या बैठकीतून काँग्रेसचा जो उमेदवार आहे त्यांची घोषणा केली जाऊ शकते. अधिकचे अपडेट जाणून घेऊ. सोमेश कोलगे आपल्यासोबत आहे. सोमेश, आज काँग्रेसची बैठक किती महत्त्वाची असणार आहे?
तर संध्याकाळी 6 वाजता काँग्रेसच्या केंद्रीय निवडणूक समितीची आज बैठक होते आणि काल छाननी समितीची बैठक झाली होती. या बैठकीमध्ये उमेदवारांच्या नावांवर स्क्रुटिनी करण्यात आली आणि आज पॅनलिंग सिस्टीमनी एका लोकसभा मतदारसंघात जे जे उमेदवार असतील तर त्यांची जी शिफारस स्क्रुटिनी कमिटीकडून करण्यात आली असेल तर त्यांच्या नावांवर आज चर्चा होईल आणि मग त्या चर्चेनंतर एकंदरीत पुढची यादी ही काँग्रेसची उद्या जाहीर केली जाऊ शकते. त्या दृष्टीने आजची बैठक अतिशय महत्त्वाची आहे, कारण या बैठकीत काँग्रेस अजून आपले भविष्यातले उमेदवार ठरवणार आहे. त्यामध्ये विशेषतः बंगाल असेल, महाराष्ट्र असेल, अशा राज्यांचा जास्तीत जास्त समावेश आहे, कारण या राज्यांमधील उमेदवार गेल्या वेळी जाहीर केले गेले नव्हते. बंगालमध्ये आता टीएमसीने उमेदवार जाहीर केले, त्यामुळे काँग्रेस लगेच उमेदवार जाहीर करू शकेल. दुसऱ्या बाजूला ज्या ठिकाणी काँग्रेसचा अलायन्स झाले तिथलेही उमेदवार काँग्रेसला जाहीर करायचे होते, तर त्या सगळ्याबाबतची चर्चा आज काँग्रेसच्या बैठकीत होणार आहे.
सोमेश, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.